रायगडावर आज तीनशे बावन्नावा भव्य राज्याभिषेक सोहळा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडतोय. कोल्हापूरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जाणार आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडावर हजारो शिवभक्त दाखल झालेले आहेत. प्रसादासाठी पाच हजार किलो तांदूळ, एक लाख पाण्याच्या बॉटल्स, पंधरा खाटांचा रुग्णालय सुद्धा रायगडावर सज्ज आहे. रायगड पोलिसांकडून मोठी खबरदारी घेण्यात येते आहे. शिवराज्याभिषेकाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई गोवा हायवेसह महाड आणि रायगड किल्ल्यांवर किल्ल्याकडे जाणाऱ्या अनेक मार्गांवर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. संध्याकाळपर्यंत अवजड वाहनांना बंदी असेल. रायगड रोह्यामधील कुंडलिका नदी संवर्धन परिसरामधील शिवनेरी, प्रतापगड, रायगड आणि सिंधुदुर्ग किल्ल्यांची प्रतिकृती बनवून शिवसृष्टी साकारण्यात आली आहे. या शिवसृष्टीचं आज लोकार्पण करण्यात येईल. खासदार सुनील तटकरे आणि अदिती तटकरे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. डोंबिवलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडला. खासदार श्रीकांत शिंदे आणि भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आणि यावेळी भाजपा आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पूर्वोत्तर राज्यामधील अतिवृष्टीचा काहीसा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नऊ जूनपर्यंत राज्यामधील बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. बारा जून नंतर मान्सून पुन्हा सक्रिय झाल्यास पावसाचा जोर आणखी तीव्र होण्याची शक्यता. ढगाळ वातावरणासह अधूनमधून पडणाऱ्या पावसाच्या तुरळक सरींमुळे मुंबई शहरासह उपनगरांमध्ये उकाड्यामध्ये वाढ कायम आहे. पावसामुळे उघडीप दिल्याने ते गेले पाच दिवस आर्द्रतेमध्ये कमालीची वाढ झाली आहे. मुंबईमध्ये गुरुवारी आर्द्रतेचं प्रमाण एक्क्याऐंशी टक्के इतकं होतं. कमाल तापमान सध्या पस्तीशीच्या घरात आहे. शिर्डी शहरासह शिर्डी विमानतळ आणि राहता तालुक्यामधील बहुतांश भागांमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडालेली होती. मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे प्रवाशांना विमानतळावरून बाहेर पडणं कठीण झालं. येवला शहरासह तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे शहरामधील अनेक भागांमध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. पावसामुळे शेतीच्या मशागतीला सुद्धा ब्रेक लागला. पाच ते सहा दिवसांच्या विश्रांतीनंतर कोल्हापूरमध्ये जोरदार पाऊस कोसळला. शहरामधल्या काही भागांमध्ये ऊन तर काही भागात जोरदार पाऊस झाला. पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी सुद्धा तुंबलं. बदलापूर शहरामध्ये पाऊस कोसळला. पावसामुळे पश्चिमेच्या समर्थ चौक बॅरेज रोड परिसरामध्ये न्यायालयीन सांगलीमधील वाळवा तालुक्यामधील रेठरे धरण परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि यामुळे तीळगंगा नदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे. आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर पावसाने पुन्हा दमदार हजेरी लावल्याची दृश्य. मुंबईच्या गोकुळधाम परिसरामध्ये इमारतीच्या आवारामध्ये उघड्या जागेवर ईद निमित्तानं जनावरांची कत्तल करण्यास नागरिकांनी आक्षेप घेतलाय. यावेळी माजी नगरसेविका प्रीती सातम यांनी कत्तली थांबवण्यासाठी नागरिकांसोबत महापालिकेमध्ये धडक दिली. तसंच कत्तल थांबवण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली. नंदुरबार जिल्ह्यामधील खांडबारा इथं घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामधून पैसे कट केल्याच्या तक्रारी येत आहेत आणि बँकेमधील कर्जामुळे हे पैसे कट झाले असल्यानं लाभार्थ्यांचे हक्काच्या घराचं स्वप्न अपूर्ण राहण्याची शक्यता. दरम्यान योजनेचे पैसे परत करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत. नंदुरबारमध्ये मागील अनेक दिवसांपासून मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये बरीच वाढ होती आणि त्यामुळे नंदुरबार पोलीस दलाच्या वतीनं मागील तीन महिन्यांपासून जिल्ह्यामध्ये विशेष प्रकल्प राबवला गेला. त्याअंतर्गत चोरी केली गेलेले एकशे सात मोबाईल पोलिसांनी शोधून मालकांना परत दिले. शशी थरूर यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळाने अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी वान्स यांची भेट घेतली आणि यावेळी अमेरिकेने भारत पाकिस्तान युद्धादरम्यान घेतलेली भूमिका यामुळे ही भेट महत्त्वाची मानली जाते. अमेरिकेमधील उद्योजक इलॉन मस्क आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामधील वाद सध्या विकोपाला गेलाय. माझ्याशिवाय ट्रम्प निवडणूक हरले असल्याचं म्हणत मस्क यांनी ट्रम्प यांच्यावर हल्लाबोल केला. फिलाडेल्फियामध्ये एका ट्रान्झिट बस डेपोला आग लागली आणि यावेळी अनेक वापरत नसलेल्या बसेस उभ्या होत्या. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सुमारे दोन तास लागलेले आहेत. गेल्या वर्षी आषाढी वारी पायी पालखी सोहळ्यासाठी महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेले रुपये वीस हजार प्रति दिंडी अनुदान अनेक दिंड्यांना उशिरा मिळाल्याचं समोर आलं. सध्या देहू संस्थानच्या चारशे बावीस अधिकृत दिंड्यांना दोन टप्प्यामध्ये हे सरकारी अनुदान मिळाल्याची माहिती. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गेल्या सहा महिन्यांमध्ये वाघ बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बावीस मृत्यूच्या घटना समोर आलेल्या आहेत आणि त्यामुळे वनमंत्री गणेश नाईक यांनी उच्चस्तरीय आढावा बैठक घेतली. त्यांनी वन्यजीवांची हालचाल जाणून सतर्कता बाळगण्यासाठी इशारा यंत्रणा उभारणार असल्याचं म्हटलेलं आहे. कोल्हापूरच्या इचलकरंजी भागामध्ये घोणस या विषारी सापाची बावन्न पिल्लं आढळून आली आणि वन्यजीव संरक्षण संस्थेनं पिल्लांना सुरक्षितरित्या पकडून वनविभागाच्या ताब्यात सुद्धा दिलाय. मोठ्या संख्येनं अतिविषारी सापाची पिल्लं आढळली आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. बेळगावच्या गोकाक तालुक्यामधील धूळ धूपदाळ या गावामध्ये आरसीबी चाहत्याच्या घरामध्ये अनोखी घटना घडली. एक नाग सोफ्यावर बसून मॅच पाहताना दिसतोय. नागाचा मॅच पाहतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
गणपतीपुळेच्या समुद्रकिनाऱ्यावर एक डॉल्फिन मृतावस्थेत आढळला. किनाऱ्यावर फेरफटका मारण्यासाठी आलेल्या नागरिकांना वाळूमध्ये मृत डॉल्फिन दिसला. या डॉल्फिनची लांबी अंदाजे चार फूट आहे. डॉल्फिनच्या मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट. कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील सांबर, चितळ आणि भेकर या प्राण्यांची मागील तीन वर्षांमध्ये गळून पडलेल्या शिंगांची विल्हेवाट लावण्यात आली आहे. पुणे वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पंचनामा करून शिंग संग्रहालयामधील दफनविधीमध्ये नष्ट करण्यात आली आहेत. अकोल्यामध्ये एका कुटुंबानं इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावर गायीचा गोठा तयार केलेला आहे आणि या गोठ्यामध्ये गायींसह सर्व सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. आतापर्यंत त्यांनी चार ते पाच हजार गायींचं संगोपन केलं. यामधून ते शुद्ध दूध सुद्धा ग्राहकांना विकतात. बेळगावमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं निदर्शनं केली आणि यावेळी जिल्ह्यामधील अवैध गोमांस वाहतूक आणि गोहत्येला आळा घालण्याची मागणी त्यावेळी त्यांनी केली आहे. बारा जूनपर्यंत गोमांस विक्रीवर बंदी घालण्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली आणि मागणीचं निवेदन सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना दिलं दिलेलं आहे. लोणंद बाजार समितीच्या आवारामधील बोकड आणि बकरीचा गुरुवारचा आजचा बाजार रेकॉर्ड ब्रेक भरलेला होता. शनिवारी होणाऱ्या बकरीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बाजार समितीला जत्रेचं स्वरूप आलं. आजच्या बाजारामध्ये कोट्यावधी रुपयांची विक्रमी उलाढाल सुद्धा झाली आहे. नाशिकच्या नांदगावमध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर बोकड खरेदी विक्रीसाठी लाखो रुपयांची उलाढाल झाली. बकरे खरेदीसाठी मुस्लिम बांधव बाजारामध्ये गर्दी करतायत. बाजारामध्ये पाच हजार रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत बोकडांना मागणी आहे. घराजवळ खेळत असलेल्या दीड वर्षांच्या चिमुकल्याचा शोध शोष खड्ड्यामध्ये बुडून मृत्यू झालाय. ही मन हेलावून टाकणारी घटना संभाजीनगरच्या पाचोडमध्ये घडलेली आहे. तैमूर मोमीन असं मृत बालकाचं नाव असून या घटनेमुळे परिसरामध्ये सगळीकडे हळहळ व्यक्त होते. कळवण नाशिक मार्गावरील कोल्हापूर फाटा इथं अपघात झाला. भरधाव वेगात असलेली कार थेट रस्त्यालगत असलेल्या बंगल्यामध्ये घुसल्यामुळे अपघात झाला. या अपघातामध्ये पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. दोघे जण गंभीर जखमी झाल्याची माहिती. लातूर जाहिराबाद इथं ट्रक आणि दुचाकीचा अपघात झाला आणि अपघातामध्ये दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झालाय. दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. घटनेचा पुढचा तपास सध्या पोलीस करतायत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या रिंग रूटवर पुन्हा एकदा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये अवजड वाहक वाहन अनेक गाड्यांना टक्कर देत उलटलं. वारंवार प्रशासनाला रिंग रोड मार्गावरील सुरक्षा वाढवण्यासाठी निवेदन देऊन सुद्धा प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं बोललं जात आहे.
जालन्यामध्ये भरधाव कारनं कठड्याला जोरदार धडक दिल्यामुळे भीषण अपघात झाला आणि जालन्याच्या गांधी चौकामध्ये हा अपघात घडल्याची माहिती. या घटनेमध्ये सुदैवानं जीवितहानी नाही. परिसरामधील चौकाचं या धडकेमध्ये नुकसान झालं आणि रस्त्यावर त्यावेळी जास्त वर्दळ नव्हती, अनर्थ टळला. बंगळुरूमधील चेंगराचेंगरी प्रकरणी पोलीस आयुक्तांसह आठ अधिकारी निलंबित करण्यात आलेले आहेत. आरसीबी आणि इव्हेंट एजन्सीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा अटक करण्याचे आदेश देण्यात आलेत. तर निवृत्त न्यायाधीश या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी पंतप्रधान मोदी सेहेचाळीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी सुद्धा करणार आहेत. चिनाब रेल्वे पूल जम्मू आणि श्रीनगरमधील कनेक्टिव्हिटी सुधारेल. माता वैष्णोदेवी कटरा आणि श्रीनगर दरम्यान वंदे भारत गाड्या सुरू झाल्यानं आध्यात्मिक पर्यटनाला चालना मिळेल आणि रोजगार सुद्धा निर्माण होईल असं सुद्धा मोदी म्हणाले. नाशिक महापालिकेसाठी गिरीश महाजन यांनी स्वबळाचा नारा दिला. युती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर लढू. नाशिकमध्ये आयोजित भाजपच्या उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यशाळेत गिरीश महाजन यांनी हे मोठं विधान केलंय. गटबाजी थांबवून पालिका निवडणुकांच्या कामाला लागण्याच्या सूचना या बैठकीमध्ये त्यांनी दिल्या. ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी केल्यानंतर सुधाकर बडगुजर यांच्यासाठी भाजपचे दरवाजे खुले झाल्याची माहिती आहे. स्थानिक पातळीवर असणारे गैरसमज दूर केले जातील. गिरीश महाजन या प्रकरणात लक्ष घालतायत असं म्हणत बावनकुळे यांनी बडगुजर यांच्या भाजप पक्षप्रवेशाचे स्पष्ट संकेत दिले. नाशिकमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. मनसे कार्यालयाच्या सत्यनारायणाच्या पूजेला ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. ठाकरे बंधूंच्या युतीसंदर्भात चर्चा रंगत असतानाच या मनोमिलनामुळे चर्चांना उधाण सुद्धा आलंय. राज ठाकरेंनी मराठी माणसासाठी वेगळा पक्ष स्थापन केला. एका विचाराच्या सर्व पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे, नाहीतर मुंबई आपल्या हातामध्ये राहणार नाही असं युतीसंदर्भात सूचक वक्तव्य संजय राऊत यांनी केल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्र हितासाठी आपण कोणत्याही त्याग करायला तयार आहोत असं सुद्धा राऊत म्हणाले. मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीसंदर्भात सकारात्मक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. उद्धव आणि राज युतीसंदर्भात किशोरी पेडणेकर यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी लवकरच युतीसंदर्भात ठरवावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. सकारात्मक आहोत बोलून काही होत नाही, ज्यावेळी प्रस्ताव येईल तेव्हा राजसाहेब निर्णय घेतील असं संदीप देशपांडे म्हणालेले आहेत. दोन हजार चौदा दोन हजार सतरा साली आमची जीप पोळली आहे आणि त्यामुळे आम्ही ताक फुंकून पित आहोत असं सुद्धा ते म्हणाले.